विधानसभेच्या अध्यक्षांनी काल निर्णय घोषित केलेला आहे. सुप्रीम कोर्टाने यापूर्वी शिवसेनेचा प्रतोद कोण हे जाहीर केलेलं आहे. सुनील प्रभू हेच व्हीप आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं असताना दुसऱ्या विधानसभेच्या सदस्यांना श्रीयुत गोगावले यांना नेमणूक करण्यात आलेली प्रतोद पदाची जबाबदारी ही त्यांनी ग्राह्य मानली आणि त्याप्रमाणे पुढचा निर्णय दिलेला आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टाने जे आदेश आणि सूचना आणि सुप्रीम कोर्टाने जे मान्य केलेलं आहे त्याच्या विरोधात ही घटना दिसते आहे. तथापि पक्ष कोणाकडे असला पाहिजे याविषयी विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांचा निर्णय करावा असाच सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या वाचनात तो निर्णय घोषित केला. त्याच्यावर सुप्रीम कोर्टात पुन्हा चर्चा होईल. मला काही त्यात विशेष हे वाटत नाही. मेरिट बघितलं तर उद्धव ठाकरे साहेबांच्याकडे तो पक्ष राहणं आवश्यक आहे, हे महाराष्ट्रातल्या जनतेचं मत आहे आणि ते सुप्रीम कोर्टाच्या समोर मांडलं जाईल.
राष्ट्रवादीची पण काही दिवसात सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी बाबत काय?
आमची बाजू आम्ही मांडणार आहोत, समोरची बाजू समोरची लोक मांडतील, त्यानंतर विधानसभेचे अध्यक्ष त्याप्रमाणे निर्णय घेतील.
सर म्हणाल की जागा वाटपासंदर्भात दिल्लीत एक बैठक होणार, त्यानंतर निर्णय होतो. साधारण ही बैठक कधीपर्यंत होईल आणि
दिल्लीत एक बैठक झाली, आमच्या वतीनं जितेंद्र आव्हाड दिल्लीला जाऊन आले. त्या ठिकाणी तिन्ही पक्षांनी आपल्याला कोण कोणत्या ठिकाणी निवडणुका लढायच्या त्याची साधक बाधक चर्चा झाली. आणखीन एखादी बैठक होऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल.
जागांची काही अदलाबदली हो-
मी त्या बैठकीत नव्हतो, त्यामुळं कोणत्या जागांच्या बाबतीत काय आहे याविषयी मी असं भाष्य करणं योग्य नाही. मला माहिती आहे काय चर्चा झाली, पण आज त्याची स्पेक्युलेशन्स वाढवण्यात काय अर्थ आहे.
आज तुम्ही वर बैठक घेतली कोल्हेंच्या संदर्भात बैठक बैठक होती. काय
शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सर्व सहा विधानसभा क्षेत्र जी आहेत तिथल्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना बोलवून एक बैठक घेतली. काल रात्री उशिरा मी शेवाळे बापूंना सुचवलेलं होतं की विधानसभेच्या सर्व प्रमुख आठ दहा आठ दहा कार्यकर्त्यांना बोलवावं. त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना निरोप दिलेला आणि मर्यादित त्याची चर्चावर झाली.
महायुतीने आता प्रत्येक जिल्हा मेळावे चालू केले पाहिजे, ते एकत्र यावे. महाविकास आघाडी.
एकत्र अजून कुठं हे दिसत नाही सध्या. तर काय अजूनही महाविकास आघाडीमध्ये आगमन आहे?
काय आहे, शिवसेना शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे आत्ता नाही, दोन हजार एकोणीसपासून एकत्रितच आहेत. त्यामुळे आम्हाला असे मेळावे तातडीने घ्यावे असं अजून वाटलेलं नाही. पण नव्याने जे एकमेकाला भेटलेले आहेत त्यांची जिल्ह्यातही भेट होणं आवश्यक आहे, म्हणून कदाचित समोरची बाजू असे मेळावे घ्यायला सुरुवात करत असेल. आमचं सगळ्यांचं व्यवस्थित जमतंय, त्यामुळं एकत्रित सगळ्यांना आणण्याचा फार प्रयत्न करावा लागत नाही. पण असे भविष्यकाळात वज्रमुठच्या ज्या सभा आम्ही घेत होतो अशा सभा लवकरच सुरू होतील. आम्ही जागा वाटपांची वाट बघतोय.
मनोमिलनासाठी एकत्र येण्यात आलं.
बरोबर आहे, ते त्यांना करणं आवश्यक आहे. नाहीतर भाजपची मतं अजित पवार गटाला किंवा एकनाथ शिंदेंना किंवा या दोघांची मतं भाजपला मिळणं याचे काही प्रश्न तयार होऊ शकतात. त्यामुळे त्यांना मनोमिलनाची खरीच गरज आहे.
यशवंतराव चव्हाण साहेबांचा
काय त्याच्यात ते आता ते देत आहेत, त्यांचा पवार साहेबांचा फोटो लावू नये अशा सूचना त्यांना आमच्या पक्षाकडून गेल्या. त्याचं मान राखून त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा फोटो वापरायला सुरुवात केली आहे. त्यामुळं त्यांना कोणाचा तरी यशवंतराव चव्हाण साहेबांनी आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरांचं राजकारण केलं आणि त्यामुळं या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचाच विचार प्रभावी आहे आणि म्हणून त्यांनी त्या सोयीचा नेता म्हणून पवार साहेबांचा फोटो वापरायचा निर्णय कदाचित घेतला असेल.
तर अनेक वेळा अजित पवारांकडनं भाषणाच्या वेळेस शरद पवार यांचं वय काढलं जातं. तर नेते देखील हेच कारण बघतायत. या वयात देखील त्यांच्यावर टीका होणं हे कितपत योग्य आहे?
योग्य नाहीच आहे, पण करतायत ते. त्याचा निष्कर्ष महाराष्ट्रातली जनता हळूहळू काढते. त्यामुळे योग्य तर नाहीच आहे पवार साहेबांच्यावर कुणी बोलणं आणि त्यांचा वयाची सतत आठवण करून दे जेवढी द्या देतोय आपण तेवढे ते उत्स्फूर्तपणाने काम करतायत. हाही त्याच्यातला एक म्हणजे भाग आहे. त्यामुळे जेवढ्या वेळ पवार साहेबांच्या वयाची चर्चा होईल तेवढे अधिक जोमाने उत्स्फूर्ततेने ते काम करताना दिसत आहेत.
प्रकाश आंबेडकर यांना अकोल्याची जागा ऑफर केल्याची चर्चा केली जाते. आपण महाविकास आघाडीकडनं त्यांना अकोल्यातून लढा असं काही सांगितलं?
नाही, असं काही माझ्यासमोर तरी चर्चा झालेली नाही. दिल्लीमधल्या चर्चेत मला तपशील माहीत नाही. आमच्या वतीने जितेंद्र आव्हाड गेलेले होते, पण त्यांना बरोबर घ्यावं असा साधारण सूर आहे.
पक्षाची किती जागा मागणी असेल.
जागांवर मागणी भरपूर आहे, फक्त निवडून येण्याची क्षमता जी आहे ती प्रत्येक लोकसभा मतदारसंघात कोणाची आहे, व्यक्ती महत्त्वाची आहे. संघटना तर तिन्ही आम्ही एकत्रितच काम करणार आहोत, पण निवडून लोकांची ॲक्सेप्टेबिलिटी असणारा चेहरा ज्या पक्षाकडे असेल त्याला जास्त प्राधान्य दिलं जाईल असं मला वाटतंय.
प्राथमिक सर्वेक्षण आपल्या पातळीवर किंवा महाविकास आघाडीवर झालं.
झालंय
त्यात अशी किती ठिकाणी दिसते की
असं आत्ता सांगणं हे फार शहाणपणाचं नाही आहे. मीही तुम्हाला पंचेचाळीस आकडा एखाद्या वेळेस दिला तर तुम्ही मला प्रश्न विचाराल तीन कुठले सोडले. आम्हाला विरोधी पक्षाचे, आमच्या समोरच्या पक्षाचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी पंचेचाळीस आकडा जाहीर केलाय, म्हणजे तीन जागा तरी त्यांनी आम्हाला सोडलेल्या आहेत. इच्छुकांचे अर्ज नाही, राष्ट्रवादीने गेले तीन महिने हा एक्सरसाइज केला आहे. परवा मुंबईत तिसऱ्यांदा त्या लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवण्यात आलं आणि हळूहळू आम्ही झिरो इन करत आलेलो आहे उमेदवारांच्या बाबतीत. लवकरच एकदा जागा वाटप झालं की आम्ही एक पाच सहा दिवसाच्या फरकाने सर्व नावं जाहीर करू शकू.
रोहित पवार आणि तुमच्यामध्ये मतभेद आहेत अशा बातम्या आल्या होत्या.
मग पुढं काय, त्यावेळी बातमी आलेली आहे, मग त्यानंतर त्यांनी खुलासे केलेत ना.
निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांनी तुमच्या विरोधात जर निकाल दिला तर तुमची रणनीती कोणती काय असणार आहे? जनतेत जाऊन परत अ, तयारी ठेवली
मला प्रश्न कळला नाही.
निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांनी जर महाराष्ट्र काँग्रेसच्या विरोधात निर्णय दिला तर तुमची रणनीती काय असणार?
आता असं ते गृहीत धरणं की आमच्या विरोधीच निर्णय देणार आहेत हे त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं होईल. त्यांना पूर्ण संधी दिली पाहिजे निर्णय घेण्याची. निर्णय घेतल्यानंतर त्यांचा निर्णय झाल्यावर जे शक्य आहे त्या पद्धतीनं आम्ही पावलं टाकूच.
त्या दुफळीनंतर संघटनात्मक बांधणी आपण पुन्हा नवीन पदाधिकारी.
एक म्हणजे विस्कळीतपणा जो आलेला होता तो आमच्या विदर्भात फारसा कुठे आलेला नाही, एक दोन तीन जिल्हे सोडले तर, पण तिथेही आम्ही पूर्ण बांधणी पूर्ण केलेली आहे. मराठवाड्यात एक दोन जिल्हे आहेत की जिथे थोडा विस्कळीतपणा होता, तिथेही आमची बांधणी पूर्ण झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात काय फारसा फरक पडला नव्हता, सांगली जिल्ह्यात फारसा फरक नाही, कोल्हापूर जिल्ह्यात फरक पडला होता. तिथं नव्याने आम्ही अध्यक्ष आणि कार्यकारिणी सगळे नेमून कामही सुरू केलेलं आहे.
बहुतेक ठिकाणी जिथं जेवढे सोडून गेले त्या ठिकाणी नव्या नियुक्त्या करून कामाला बहुतेक सर्व ठिकाणी सुरुवात केली आणि साधारण ह्या सर्वांना नवीन नेमणाऱ्यांना एकत्रित करून शिर्डीला आम्ही एक दोन अडीच दिवसाचं वैचारिक मार्गदर्शन करणारं शिबिर देखील घेतलेलं आहे. आणि महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते आपला लढा आणि लढाई कशासाठी आहे हे समजून घेऊन त्या शिबिरातनं परत गेलेले आहेत. मला वाटतं की फार चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रातले कार्यकर्ते जोमाने काम करतील.
जसं मगाशी तुम्ही म्हणलात की महायुतीने तुम्हाला तीन जागा सोडल्या, तर तुम्ही महाविकास आघाडी महायुतीला किती जागा सोडल्या?
नाही, असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेला गृहीत धरायचं नसतं. जेवढ्या जागा येणार तेवढ्या जागा येणार म्हणून जनतेचा अपमान करण्यासारखं ते आहे. जी जनता अजून मतं द्यायची आहे, ज्यांनी मतं देण्याच्या विषयी अजून प्रोसेसच सुरू झालेली नाही, त्याच्या आधी आव्हानात्मक आम्ही एवढ्या जागा जिंकू असं म्हणणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. आम्ही जास्तीत जास्त जागा निवडून आणायचा प्रयत्न करू. मी जागांचा आकडा सांगणं म्हणजे जनतेला गृहीत धरण्यासारखं होईल आणि मी काही प्रत्येक मतदाराला जाऊन माईक घेऊन असा विचारायला गेलेलो नाही की पुढचा पंतप्रधान कोण. दुसऱ्या बाजून ते विचारलं जाते, म्हणजे काळजी फार आहे तिकडे, आम्हाला एवढी काळजी नाही.
सांगलीतले तुमचे नगरसेवक सर सध्या
एनडीए
हा,
राष्ट्रवादी
त्यांना निधी मिळणार आहे, त्यांना निधी मिळायचा आहे, त्यामुळं थोडे पैसे मिळवण्यासाठी लोक आपल्या मत वॉर्डात मतदारसंघात पैसे यावेत म्हणून थोडे इकडे तिकडे गेले तर लगेच शंका घेणं योग्य नाही त्यांच्यावर.
पुण्याचे भावी खासदार
एनडीएचे
तुम्ही असं समजा की काही लोकांना आम्हीच पाठवलेलं आहे, फारच आता कासावीस झाले असतील तर जाऊन घेऊन या म्हणून. त्यामुळे जसे गेलेले आहेत ते एवढे जवळचे आहेत की गेलेले परत येतील. <laughs> फक्त निधीची अपेक्षा आहे त्यांची. आता मी काय सत्तेत नाही आहे, त्यामुळे मी काय कुणाला निधी देऊ शकत नाही, त्यामुळे थोडंसं इकडं तिकडं होईल थोडं.
मुख्यमंत्री शिंदेची बॅनर लागले शिवसेना.
त्याला जोडून सर की मुख्यमंत्री आता बोलताना म्हणतात की हा सत्याचा विजय आहे, सत्यमेव जयते त्यांनी नारा दिलाय. त्यांचे अनेक मंत्री हाच नारा कालपासून देत आहेत, सत्याचा विजय, सत्याचा विजय असं सारखं ते एकच डायलॉग जो आहे
कोणतं सत्य कोणतं
कालच्या निकालात.
सत्य कोणतं तुम्ही त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे ना. सत्याचा म्हणजे what is the truth, सत्य कोणतं म्हणजे सत्याचा विजय मान्य, मग सत्य कोणतं?
बरेच नेते विकासाच्या नावावर विकास करण्यासाठी तिकडे गेले.
त्या काळात सत्तेत असताना विकास झाला नव्हता,
नाही, पहिले अडीच वर्ष आम्ही सत्तेत होतो त्यावेळी सगळे आमच्याबरोबर होते. मध्ये वर्ष सव्वा वर्ष जरा दुष्काळाचं गेलं, त्यामुळे आता पुन्हा काही मतदारसंघात निधी मिळवण्याचा प्रयत्न प्रत्येकजण करत असतो. प्रत्येकाला शेवटी विचार, आपली राजकीय दिशा महत्त्वाची का मतदारसंघातले निधी मिळवणं महत्त्वाचं, हे लोकप्रतिनिधी आपापला विचार करून ठरवत असतो. ज्याला जास्त निधी मिळवण्याची इच्छा असते त्याचे बाकीचे काही वेस्टेड इंटरेस्ट देखील असतात. लोक त्याच्याबद्दल असेसमेंट करतच असतात.
पुण्याचे भावी खासदार म्हणून प्रशांत दादा बेस लागलेले होते, तर आपण काय मागणी केली
मी पक्षाचा अध्यक्ष आहे, मी कुणाकडे मागणी करू?
महाविकास आघाडी जागा सोडा म्हणून, कारण ही काँग्रेसची जागा आहे.
पुण्याची जागा मागणार का?
काँग्रेसच्या बरोबर चर्चा करू. या जिल्ह्यामध्ये चार जागा ज्या आहेत त्यातल्या दोन जागा ऑलरेडी खाली रायगड जिल्ह्यातले आणि पुणे जिल्ह्यातले मतदारसंघ धरून आहे आणि ही पुणे शहरातली जागा. त्यामुळं काँग्रेसशी चर्चा विनिमय करताना आमचा प्रयत्न हा आहे की प्रत्येक लोकसभा मतदारसंघात निवडून येण्याची क्षमता असणारा चेहरा दिला पाहिजे. त्यामुळं काँग्रेसशी आम्ही चर्चा करू की निवडून येणारी क्षमता असणारे त्यांच्याकडे कोण आहे. शेवटी जो कोणी उभा राहील त्याला सर्व पक्षाचं सहकार्य लागणार आहे. त्यामुळे काँग्रेसशी आमचे चांगले चर्चा चालू आहे. आम्ही त्यांच्या त्यांना विश्वासात घेऊन आवश्यक त्या चर्चा करू. आज या ठिकाणी एवढ्याच जागा आम्ही घेणार आणि अमक्यासाठी घेणार असं सांगणं हे आमच्या चर्चेत बाधा आणणार आहे.
एनडीएच्या समन्वयकपदी नितीश कुमार यांचं नाव शरद पवारांनी ही जबाबदारी स्वीकारली.
मी काही राष्ट्रीय स्तरावरचा कार्यकर्ता नाही आहे, मी आपला गावातला कार्यकर्ता आहे. त्यामुळं राष्ट्रीय स्तरावरचे जे इंडियामध्ये ज्या घडामोडी घडतात त्यात पवारसाहेब सगळ्यात ज्येष्ठ आहेत. लोक, मी इंडियाच्या एका बैठकीला मुंबईतल्या होतो त्यावेळी माझ्या असं निदर्शनास आलं की सगळेच पवारसाहेबांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आणि एखादा इश्यू तयार झाला तर पवारसाहेबांच्याकडे निर्णय म्हणजे पवारसाहेबांनी त्यातनं मार्ग काढावा म्हणून अतिशय विश्वासाने बघतात. त्यामुळे पवारसाहेबांचं स्थान या इंडिया आघाडीत मोठं आहे. आता त्यातलं कन्व्हेनर कोण व्हायचं, काय व्हायचं याची चर्चा यापूर्वी झालेली नाही आहे. आता अलीकडच्या मीटिंगमध्ये झाली की नाही माहीत नाही, पण सर्वमान्य तोडगा जो असेल तो निर्णय होईल.
राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्र्यांना सुनावणीच्या आधी भेटणं काय असं घटनातज्ञ म्हणतात. मला देखील असंच वाटतं का हे कृत्य जे आहे ते चुकीचं असावं किंवा अनैतिक.
आता राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिलेला आहे तो कितीही प्रामाणिकपणाने दिलेला आहे असं त्यांनी म्हटलं तरी लोकांच्या मनात शंका निर्माण झाली. ती भेट त्यांनी टाळली असती तर जास्त बरं झालं असतं. शेवटी ज्याच्याबद्दल आपण निर्णय देणार आहे त्याला दोन दिवस आधी जर आपण भेटायला लागलो तर सामान्य माणसाच्या मनात शंका निर्माण होणं स्वाभाविक आहे आणि ती शंका महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली.
सुजय विखे पाटील यांच्या विरोधात रोहित पवार लढण्याची तयारी दाखवत आहेत अशी चर्चा झाली, त्यावर काही चर्चा झाली आहे?
नाही, त्या दक्षिण अहमदनगर मतदारसंघामध्ये आमच्याकडे एक दोन तीन चेहरे चांगले आहेत. त्यात सगळ्यात प्रॉमिनंट चेहरा रोहित पवारांचा आहे आणि त्यामुळं पक्ष त्यांनाही विश्वासात घेऊन योग्य तो निर्णय करेल.
विधानसभेच्या अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी मध्ये सगळं वाचन केलं. हे सुप्रीम कोर्टाची भाषा असते, इंग्लिशमध्ये वाचले जावं, कुठलाही अहवाल असेल, केस असेल तर ते विधानसभेमध्ये यामुळे वाचलं गेलं असं लोकांचा आक्षेप आहे. मराठी मराठीत माणसांना किंवा सामान्य जनतेला तो निकाल कळू नये किंवा काय म्हणायचं किंवा कसा निर्णय केला याच्यावर एक आक्षेप आहे. तुमचं त्याच्यावर काय मत आहे? मराठी इंग्लिशमध्ये दिला योग्य, मराठीमध्ये दिला?
निर्णय हा मराठीत द्यायला पाहिजे होता. महाराष्ट्रातल्या जनतेच्या भवितव्याचा निर्णय, मराठी जनतेचा निर्णय मराठीत व्हायला पाहिजे होता. आता मराठीतला निर्णय मराठीत नव्हता, इंग्रजीत झाला. मराठी भाषेचा आग्रह धरणाऱ्या पक्षांच्या बाबतीत झाला. हे अतिशय दुर्दैवी आहे. तो निर्णय मराठीतच व्हायला पाहिजे होता आणि त्याचं इंग्रजी ट्रान्सलेशन करून ते पाठवलं असतं किंवा कोर्टाला दिलं असतं तरी चाललं असतं, किंवा मराठी निर्णय वाचला असता आणि इंग्रजी निर्णय हा वेबसाईटवर टाकत गेले असते ते त्या त्या पॅरेग्राफ तरी चाललं असतं. पण मराठी भाषेचा, मराठी माणसाचा आग्रह धरणाऱ्या शिवसेनेतली दुफळी बद्दल निर्णय होताना तो इंग्रजीत झाला, हे आणखीन एक दुर्दैव आहे.
बी एस आयच्या बैठकीला मुख्यमंत्री अनुपस्थित होते. अजित पवार तर बी एस आयच्या याच्यात सदस्य आहेत, ते देखील अनुपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी येणं टाळलं असावं या बैठकीला किंवा व्यस्त असले असं?
मला माहीत नाही की त्यांना निमंत्रण दिलेलं होतं किंवा नाही. दिलीप वळसे पाटील व्ही एस आयचे उपाध्यक्ष आहेत, त्यांना आपण हे विचारलं तर बरं होईल. मला माहीत नाही की त्यांना निमंत्रण दिलेलं होतं किंवा नाही, कारण मी आजच सकाळी आलो तिथे.
त्या मोदी मुंबई आणि नाशिक दौऱ्यावर येत आहेत, एका बाजूला कांद्याचा प्रश्न नाही आणि थेट नाशिकमध्ये मोदींचा रोड शो आहे. या निमित्ताने नाशिककर किंवा राज्यातल्या शेतकऱ्यांना काही दिलासा मिळेल असं मला अपेक्षित आहे.
मुंबईला ते कशासाठी येत आहेत?
नावाशी
ते ट्रान्स हार्बर लिंकचं उद्घाटन.
ट्रान्स ट्रान्स.
कांद्याच्या निर्यात बंदीबद्दल निर्णय मोदी साहेबांनी करायला पाहिजेत अशी एक साधारण त्या भागातल्या लोकांची मागणी आज नाही, गेले महिना दोन महिने आहे. पण कांदा निर्यात बंदीच्या विरोधी अनेक आंदोलनं झाली. राष्ट्रवादीने देखील आक्रोश मोर्चा काढला. कांद्याच्या बाबतीत स्वतः खुद्द पवारसाहेब जाऊन त्यांनी चांदवडच्या भागात आंदोलन केलं. त्यामुळे लोकांची लोकभावना फार तीव्र आहे. त्यामुळं पंतप्रधान महाराष्ट्रात आणि खास करून नाशिक भागात येत असतील तर त्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे असं मला वाटतं.
Thank you.